आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
कारण मला सुद्धा सकाळी मी बऱ्याच जणांचे फोन आले, त्यावेळी तुम्ही माझा आवाज पाहिला असेल. मी तर झोपेतून उठल्यानंतर मला कळालं. मी तर काही आपले काही सहकारी मला म्हणले तुम्ही व्हिडिओ कॉल करा. मीच म्हणलो त्यांना व्हिडिओ कॉल करू का मी नेमकं कुठे आहे? कारण मी जरा आजारी असल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये जा जाणं गरजेचं होतं. आणि नंतर मला गोळ्या डॉक्टरनी घ्यायला सांगितल्या. गोळ्या घेण्यासाठी आम्ही त्या काहीतरी नाश्ता केला पाहिजे. मग इकडं तिकडं हॉटेलवर बसण्यापेक्षा गेस्ट हाऊसला वळालो आणि ते नाश्ता त्या त्या ठिकाणी थांबलो असताना आम्हाला नंतर अमोल कोल्हे पण त्या ठिकाणी भेटले. तर आणि मग आमच्या महानाट्याबाबत चर्चा झाली. एक दोन दिवसापूर्वी आपले शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य ठेवलं होतं. त्या महानाट्याबद्दल चर्चा पण त्या ठिकाणी झाली. म्हणजे तुम्ही जे म्हणता तशी काय आज अधिकृत काही कुठली चर्चा नाही. आता माझ्या परस्पर बरेच जणांनी सांगितलं की निलेश लंके थोड्या वेळात प्रवेशाला जाणार, हे करणार, ते करणार, पण मलाच माहीत नाही ना. प्रवेश करणार थोडक्यात मी असणार आहे, पण मला तर माहीत पाहिजे ना. आता मग नंतर मला कुणीतरी म पवारसाहेबांची हे पण दाखवली, काहीतरी त्यांनी सांगितलं की या गोष्टीचं कुठलं तथ्य नाही वाटतं.
नाही, परंतु असं बोललं जातं की मोदी मोदी बागमध्ये पवार साहेबांनी तुमची चर्चा झाली, आज मिटिंग झाली, त्यानंतर तुम्ही यांना भेटलात कोल्हेंना, असं काही खरं आहे का त्यामध्ये?
नाही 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 मोदी बागेचा आणि माझा काही संबंधच नाही.
कोल्हेंची पण भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली?
कोल्हेंचे आता महानाट्य आपण एवढं मोठं महानाट्य ठेवलं आणि ते योगायोगाने ते तिथं मुक्कामी होते वाटतं, तिथं भेट झाली आमची गेस्ट हाऊसला.
नाही, पण एकंदरीत लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती ज्या प्रकारे चर्चा चालू आहे आणि अमोल कोल्हेंनी देखील तुम्हाला एक लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आवाहन केलं होतं, तर त्या निर्णय म्हणजे लवकरात लवकर घेतला जाईल?
प्रत्येकाला कसं असतं, संघटना वाढवण्यासाठी प्रत्येकजण त्या त्या संघटनेतला पदाधिकारी प्रयत्न करीत असतो. त्यांनीसुद्धा हे महानाट्य या ठिकाणी आपण ठेवल्यानंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनासुद्धा वाटलं की आपल्याला असं सहकार्य जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलं.
परंतु भविष्यामध्ये काय निलेश लंके हे अ, राष्ट्रवादी जाणार आहात का शरद पवारांच्या, असं काय ठरलंय
आता
हां, नाही, अजून काहीच ठरलेलं नाही.
का तुमचं?
तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनटाला बदलत असतं. काय राजकारणाचं लय म पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतो, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. म माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहे. राजकारण माहीत नसतं आत्ता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या म लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांचंसुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
अ, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अ, अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं अ, हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे का मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. याचा अर्थ असं काही होऊ शकत नाही ना का मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काय तिकडे निवडणूक लढवायची का? तो एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईन सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्न करीन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला. अजून लय पुलाखालून पाणी जायचे.
महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला अ, आहे सध्या तरी. तुम्ही मागणी करताय का दादाकडं की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे?
महायुती जागा वाटप हा वरिष्ठ स्तरावरला विषय आहे. मी पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाने इतक्या उच्चस्तरीय विषयावर चर्चा न केलेली बरी.
कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे.
आपण नेहमी म्हणता.
अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही, म्हणून जास्त या चर्चेला हे मिळतं आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहात.
आणि ते प्रत्येकाला अंदाज वर्तवला जातो.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेतील, तो मी मान्य करेल, एक सामान्य कार्यकर्ता आहे. कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केलाय का आतापर्यंत? शरद पवार असेल किंवा अजितदादा असतील, आतापर्यंत कोणी संपर्क केला काय असं?
प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात राहत असतो. त्याच्या व्यक्तिगत कामाच्या आडा निमित्ताने म्हणा, काही व्यक्तिगत, आता मा माझा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादांचा काल सकाळी फोन आला ना. वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतोच ना.
राजकारणात कधीही काही होऊ शकतं आणि इथले भाजपांचे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्वश्रुत आहेत मैत्रीचे, असं काही होऊ शकतं का की भाजप दक्षिणेची जागा ऐनवेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असे काही संपर्कात आहेत का?
नाही, आता काय असतं, पक्षीय नेते मंडळी हे आपल्या आपलं जेवढं वय आहे त्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे. त्यामुळं त्यांचा कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय येऊ येऊ होऊ शकतो हे काय आपण आता काय सांगू शकतो ते.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून.
वरिष्ठांचा आदेश येईल.
प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला का नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे. ही कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते. ते प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करीतच असतात ना कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल एखादा ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला वाटतो माझा नेता हा सरपंच झाला पाहिजे. सरपंचाचा कार्यकर्ता एखादा असला त्याला वाटतं माझा नेता पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.